आता मी झीच्या टीमला, झी स्टुडिओजच्या टीमला वरती आमंत्रित करते स्टेजवर. झी स्टुडिओचे business head Umesh Kumar Bansal sir, Zee studio मराठीचे business head Bhavesh Janavlekar.
As Zee Studios and as Zee Network, we've always been pampered by the Marathi crowd. We value that very much.
मला वाटतं आपण नेहमीच म्हणतो की आपल्या मातीतले सिनेमे व्हायला पाहिजेत. आपण साऊथकडे बघतो, OTTमुळे प्रेक्षकांचा एक त्यांची जी अभिरुची झालेली आहे ती जरा प्रगल्भ झालेली आहे, त्यांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि ही टीम ही अपेक्षा पूर्ती करतील असा मला खूप कॉन्फिडन्स आहे.
This is one of those things which is culturally rooted, और क्योंकि ये कल्चरली रूटेड है, इसलिए हम लोगों का इसमें विश्वास बहुत है. अब आप लोगों के ऊपर है. Thank you everyone for coming in here, for giving us your time, and we hope that you like it. This project has been made with a lot of passion, lot of energy, and all credit goes to the team standing here.
मला आहे ना एक सांगावंसं वाटतं, मी मगाच म्हणजे हे उदाहरण देत राहतो की सचिन तेंडुलकर पाकिस्तानला गेलेला आणि त्याचं नाक फुटलेलं, पण त्याने त्याच दौऱ्यावर अब्दुल कादिरला 4 सिक्सर मारलेले. सुबोध आणि टीम तो इतिहास रिपीट करणार त्या पिक्चरने असं मला खूप वाटतं.